डोंबिवली पलावा येथील आपण बघू शकता, रात्रीचे 12 वाजलेले आहेत आणि दोन्ही बाजूनी, विशेष म्हणजे रस्त्याच्या दोन्ही बाजूनी ट्रॅफिक झालेली आहे. तर आपण बघू शकतो, जायला रस्ता नाही, रॉंग साईडने सुद्धा लोक आले आहेत. दोन्ही बाजूने आपण बघू शकतो जाम आहे आणि वाहतूक विभागाचा एकही अधिकारी इथे नाहीत. उद्या जर इथे ॲम्ब्युलन्स असेल, एखादे एमर्जन्सी अपघात झाला असेल, तर अशा वेळेला नेमका कुणाला जाब विचारायचा आणि त्याची जबाबदारी कोण स्वीकारणार आहेत? डोंबिवली शहरामध्ये दिवसेंदिवस ज्या पद्धतीने वाहतूक वाढते आहेत, मात्र वाहतूक विभाग असेल, पोलीस प्रशासन असेल, याची जबाबदारी कोण घेणार? सगळीकडे आपण बघू शकता, रात्रीचे 12 वाजलेले आहेत आणि दोन्ही साईड रस्त्याची रॉंग साईड असेल आणि जाणारी सरळ बाजू असेल, दोन्ही बाजूनी जायला अक्षरशः रस्ता नाहीत आणि इथे कुठल्याही प्रकारचा कर्मचारी इथे उपलब्ध नाही. त्यामुळे अशीच परिस्थिती असेल तर डोंबिवलीकरांनी नेमका कुणाला प्रश्न विचारायचा आणि या परिस्थितीला जबाबदार आहे तरी कोण? झालं तुम्ही ट्रॅफिकमध्ये आहे?
आधा घंटा के ऊपर हो गया.
नाही, लेकिन शीळ फाट्यापासून इथपर्यंत यायला किती, मला वाटतं आम्हीच एक तास झालं.
शील फाटा से आए मेरे को समथिंग आधा घंटे के ऊपर समझिए तो नहीं, पहले ही मैं इधर तक आया था, पलावा से थोड़ा पहले तक आया था.
पलावा से पहले आने तक इधर आपको आधा घंटे से ऊपर हो गए.
हो गया.
अच्छा, ओके. आले आणि किती वेळ लागला? शीळ फाट्यापासून इथे यायला किती वेळ लागलाय?
1.5 तास.
आता हे पलावाच्या ब्रिजवर आहेत आणि यांना 1.5 तास लागलाय तिथून इथे यायला.
हो.
इकडे बोला साहेब, इकडे बोला. 12 वाजेपासून इथे यायला आता किती वाजले? चालत आलो होता मी. काय बाकी कर्मचारी कुठे आहेत? तुमचे अधिकारी कुठे?
आहेत ना तिकडे चौकामध्ये.
कुठे? तिकडे काय करता? ट्रॅफिक इकडे आणि तिकडे काय करता ते?
चौक पण आहे सांभाळायला, इकडे पण सांभाळावं लागतं.
हा? अहो, 12 वाजेपासून इथे यायला आता किती वाजले? 1:45 वाजले जवळपास.
तुम्ही ही दाखवा ट्रॅफिक किती स्पीडनं चालले ते.
पण तुमचे अधिकारी एकही दिसला नाही मला शीळ फाट्यापासून.
कुठं?
शीळ फाट्यापासून एकही मला कर्मचारी वाहतूकचा दिसला नाही.
तिथं चौकामध्ये पण लोक आहेत, तिथं पण लोक आहेत. लोढाला पण लोकं आहेत.
आपण तिकडे मागे कुठे लोक तुमची? मागे लोक कुठे?
लोढाला पण आहेत, इथं नेटच्या मी स्वतः आहे चौकामध्ये.
हा? 1.75 तास लागले 5 किलोमीटर तासाला. हा?
भरपूर लोक आहेत इथं नेमलेले.
हा? हे काय काम चाललंय?
हे अमृत योजनेचं काम चाललंय, पाईपलाईन टाकायचं.
तुम्ही वाहतूक विभागाला वगैरे कळवलं नव्हतं का?
परवानगी घेतलेली आहे.
शीळ फाट्यापासून इथपर्यंत यायला 2 तास लागले, लोक चालत आलो आम्ही अक्षरशः.
सिनियर PI Kandbor साहेब आणि त्यांचे PSI सगळेजण आहेत या रोडवर.
हा, पण 1.75 तास लागले इथे पोहोचायला, 1.75 तास लागले, 1.75 तास लागले इथे पोहोचायला. तुम्ही परवानगी घेतलाय का याच्यात? त्यांना कधी कळवलंय?
परवानगी आहे आमच्या.
आपलं काय नाव?
कुलकर्णी.
कुठला विभाग?
कल्याण डोंबिवली महानगरपालिका.
अच्छा, ओके, ठीक आहे.